भारतामधील 90% गुंतवणूकदार SIP करतात, पण तुम्हाला माहीत आहे का, चुकीच्या वेळी केलेली SIP तुम्हाला आयुष्यभर गरीब ठेवू शकते. आज मी तुम्हाला असा नंबर दाखवणार आहे ज्यामुळे लमसम आणि SIP दोन्हीचे भविष्य बदलतं. डिस्क्लेमर, मी या व्हिडिओमध्ये जे काही बोलणार आहे ते फक्त माहिती आणि शिक्षणावर आधारित आहे. हा फायनान्शियल ॲडवाईज नाही आहे. मी कोणत्याही प्रकारचे mutual fund, stock, SIP plan किंवा गुंतवणूक उत्पादन सुचवत नाही आहे. सर्व नंबर, उदाहरणे, कंपाऊंडिंग कॅल्क्युलेशन हे शिकण्यासाठी दिले आहेत. बदल होऊ शकतात. गुंतवणूक करण्यापूर्वी तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरशी सल्ला जरूर घ्या. समजा तुम्ही आजपासून दर महिन्याला फक्त ₹5,000ची SIP मध्ये गुंतवणूक करत आहात आणि तुमचा मित्र एकदाच 5 लाख रुपयांच्या लमसम गुंतवतो. 30 वर्षांनी कोण श्रीमंत होईल? तुम्ही म्हणाल, अरे ऑब्वियस आहे, जास्त पैसे टाकणारा जिंकेल. पण गेम इथेच पलटतं. मार्केट टायमिंग वर्सेस मार्केटमध्ये राहण्याचा वेळ हा युद्धाचा खरा निकाल ठरवतो. आज आपण एक क्लासिक पण कॉम्प्लिकेटेड विषय अतिशय सोप्या भाषेत खऱ्या उदाहरणासह समजून घेऊया. तर चला सुरू करूया SIP versus lump sum. Number 1, SIP म्हणजे काय आणि लमसम म्हणजे काय? कल्पना करा की तुमच्या घरात एक मोठी पाण्याची टाकी आहे. लमसम म्हणजे एकाच दिवशी पाईप उघडून संपूर्ण टाकी भरून टाकणे आणि SIP म्हणजे दररोज थोडं थोडं पाणी टाकणे. SIP म्हणजे दर महिन्याला एक निश्चित रक्कम, मार्केट वर खाली झाले तरी तुम्ही नियमित गुंतवणूक करता. आणि लमसम म्हणजे एकच मोठी रक्कम, मार्केटमध्ये कधी प्रवेश केला यावरच परिणाम अवलंबून. लोक दोन्हीचा विचार करताना एक मोठा प्रश्न विचारतात, कुठला जास्त फायदा देतो? उत्तर, ते तुम्ही कोण आहात यावर अवलंबून आहे. तुमचे वय, तुमची मानसशास्त्र, तुमचा कॅश फ्लो, तुमची रिस्क ॲपेटाईट. काही लोकांना SIP perfect बसते कारण ते सातत्य ठेवू शकतात. काही लोकांना लमसम जमते कारण त्यांच्याकडे बोनस असते, इनहेरिटन्स, PF किंवा जमीन विकून आलेली रक्कम असते. तुमच्यासाठी कोणतं योग्य आहे हे आपण पुढच्या पॉईंटमध्ये पाहू. नंबर 2, SIPचे फायदे आणि नुकसान. SIPचे फायदे, मार्केट टायमिंगची गरज नाही. रुपी कॉस्ट ॲव्हरेजिंग, मार्केटमध्ये घसरण आली तर जास्त युनिट मिळतात. लाँग टर्म डिसिप्लिन, कमी इन्कमवाल्यांसाठी सर्वोत्तम हेच आहे. आणि भावना खूप कमीत कमी गुंततात आणि तितका मानसिक दबाव पण राहत नाही. नंबर 2, SIPचे नुकसान. मार्केट सतत वर जात असेल तर लमसम सगळ्यात जास्त फायदा देतो. सतत पैसे भरावे लागतात. जॉब लॉस जर झाला तर EMIचा टेन्शन वाढतो, मध्ये गॅप पण पडू शकतो. डिसिप्लिन नसलेल्या लोकांसाठी हे खूप कठीण असतं. 3, लमसमचे फायदे आणि नुकसान. सुरुवातीपासून मनी मार्केटमध्ये फुल कंपाऊंडिंग पॉवर. जर मार्केट खाली असेल तर प्रचंड फायदा. बोनस, PF, जमीन विक्रीपासून मिळालेला पैसा आयडियल न ठेवता इन्स्टंटली वाढ मिळण्यासाठी तुम्ही इथे टाकू शकता. लमसमचे नुकसान, चुकीच्या वेळी गुंतवणूक केली तर 3 ते 4 वर्ष नफा दिसत नाही. यात मनाची स्थिरता लागते. मार्केट डाऊन झाल्यावर पॅनिक निर्माण होतो आणि यात रिस्क जास्त असते. नंबर 4, नंबर-बेस्ड कंपॅरिझन. तुम्ही 25 वर्षे दर महिन्याला 10,000 रुपयांची SIP केली आणि 12% ॲन्युअल रिटर्न अज्युम केलं तर 25 वर्षांनी तुमच्याजवळ 1 करोड 33 लाख रुपये असतील. 30 लाखाची इन्व्हेस्टमेंट आणि 1.3 लाखांचा प्रॉफिट राहील. आता पाहूया लमसमचं. एकदाच 10 लाख गुंतवले आणि 25 वर्ष वाट पाहिली तर 12% रिटर्नने ते 1.70 कोटी रुपये होतील. म्हणजे कोण जिंकला? लमसम नाही, कारण लमसममध्ये तुम्हाला 10 लाख असावेच लागतात. सगळ्यांकडे 10 लाख नसतात. आणि जर त्यावेळेस तुम्ही लमसममध्ये गुंतवणूक केली आणि मार्केट 30% खाली पडला तर 10 लाख उतरून 7 लाख होऊन जातील आणि रिकव्हरीला मग 3 ते 4 वर्षे लागतील. जर तुम्ही SIPमध्ये गुंतवणूक केली तर मार्केट क्रॅश झाल्यावर सुद्धा तुमच्याजवळ जास्त युनिट घेण्याची ऑपॉर्च्युनिटी असते. तर लमसममध्ये हे शाप साबित होते आणि SIPमध्ये हे वरदान साबित होते. आता एक स्टोरीवरून सांगतो. अक्षयला वडिलांकडून PF सेटलमेंटमध्ये 7 लाख रुपये मिळाले. त्याने एकदाच गुंतवणूक केली. त्याच वेळी मार्केट 18% CAGRने 20 वर्षांनी वाढला होता. अक्षयचा कॉर्पस 7 लाखापासून 63 लाखापर्यंत गेले. दुसरी स्टोरी आहे मीराची. मीराने आयुष्यात कधीच एकदम मोठी रक्कम पाहिली नव्हती. 10 वर्षे ती दर महिन्याला फक्त 3,000 रुपयाची SIP करत होती. 25 वर्षांनी तिच्याकडे 38 ते 40 लाख रुपये झाले. स्टोरी नंबर 3. रोहनने बोनस आले की तो लमसममध्ये टाकायचा आणि बाकी महिने SIP करायचा. 15 वर्षांनी त्याच्याकडे 1.1 करोड रुपये होते. पॉईंट नंबर 6, सायकोलॉजी. लोक SIP करूनही का हरतात? मार्केट डाऊन झाला की SIP बंद करतात. एक्सपेक्टेशन ठेवतात, 2 वर्षात मिलियनेअर होईन या करोडपती होईन वगैरे वगैरे. कन्सिस्टंट राहत नाही. एक्स्ट्रा पैसे हातात आले की खर्च करून टाकतात आणि फिअर ऑफ मार्केट क्रॅश यामुळे लोक SIP करत नाही. 7, तुमच्यासाठी कोणता योग्य पर्याय आहे? जर तुमचे उत्पन्न रेग्युलर असेल तर SIP perfect आहे. जर तुमच्याकडे बोनस, PF, inheritance असेल तर लमसम परफेक्ट आहे. आयडियल स्ट्रॅटेजी: 80% SIP करा आणि 20% लमसममध्ये टाका. In conclusion, SIP versus lump sum लढा कोणाचाच नाही, लढा तुमच्या डिसिप्लिन आणि तुमच्या माइंडसेटचा आहे.